पुण्यातील खराडी, मुंढवा, केशवनगर, मांजरी हा सर्व नव्यानं विस्तारलेला परिसर आहे. I T hub, गगनचुंबी इमारती अशी या परिसराची वैशिष्ट्य आहे. त्यामुळेच इथल्या घरांना करोडोच्या किमती आहेत. मात्र करोडो रुपये खर्च करूनही घर खरेदी करणाऱ्या नागरिकांना सध्या डासांच्या प्रादुर्भावाचा मोठा प्रश्न भेडसावतोय. ही दृश्य आता नीट पहा. हे वादळ जे भिरभिरतंय ते डासांचं आहे. डासांचे अक्षरशः थवेच्या थवे आकाशात उंच उडताना दिसतायत. खराडी आणि मांजरी या परिसरात सध्या रोज संध्याकाळी आकाशात डासांचं हे असं मोहळ बघायला मिळतंय. खराडी इथे नदीपात्रात वाढलेल्या जलपर्णीमुळे डासांचा मोठा त्रास इथल्या नागरिकांना सहन करावा लागतोय. या भागातील मुठा नदी पात्रात जलपर्णीचं साम्राज्य उभारलंय आणि त्यामुळे आरोग्याचा प्रश्नही निर्माण झालाय. म्हणूनच पालिकेनं ही जलपर्णी तात्काळ काढावी अशी मागणी सातत्यानं केली जाते. खराडीजवळ मुळामुठा नदी पात्रात एक छोटा बंधारा सुद्धा आहे. जलशुद्धीकरण प्रकल्प आहे. इथेच मुंढवा खराडीला जोडणाऱ्या पुलाचं कामही सुरू आहे. त्याचा भराव हा नदीपात्रात टाकला जातोय. यासोबतच नदी सुधार प्रकल्पही मुळामुठा नदीमध्ये सुरू आहे. त्यामुळे पाणी वाहण्याचा वेग तसा कमी झालाय आणि पाणी जागेवरच साचलं जात आहे. महापालिकेच्या पर्यावरण विभागानंही जलपर्णी काढायची निविदा ही वेळेत पूर्ण केली नाही आणि त्यामुळे डासांना इथे पोषक वातावरण मिळालं आणि मोठ्या प्रमाणात डासांची पुनरुत्पत्ती झाली असा आरोप इथल्या नागरिकांनी केलाय. खराडी नदीपात्राजवळ डासांचं जे वादळ दिसतंय त्याचा काही नागरिकांनी व्हिडिओ बनवलाय आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय आणि या व्हिडिओवर नागरिकांनी आपल्या संतप्त प्रतिक्रियाही व्यक्त केल्या आहेत.
गेल्या एक महिन्यापासून मुळामुठा नदीवर ही जलपर्णी वाढलेली दिसत असून केशवनगर, मांजरी, खराडी या भागामध्ये अक्षरशः मच्छरांचे मावळ म्हणलं तरी चालेल एवढी बिकट परिस्थिती आलेली आहे. संध्याकाळी सहाच्या नंतर कुणीही घराच्या बाहेर निघ निघणार नाही अशी परिस्थिती या केशवनगरमध्ये झालेली आहे. या नदीच्या कडाला एक शाळा आहे, लहान मुलांची शाळा आहे, त्याच्याकडे सुद्धा कुणी लक्ष देत नाही. शाळेतले मुलं सुद्धा आजारी पडत आहेत खूप. जर पुणे महानगरपालिकेने जर रोज डेंग्यूचे डेंग्यूचे मलेरियाचे रोज शेकडो पेशंट या भागामध्ये सापडत आहे. जर पुणे महानगरपालिकेने आता दोन दिवसात ही जर जलपर्णी जर नाही काढली नदीमधनं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना त्यांच्या दालनामध्ये जाऊन ही जलपर्णी भेट स्वरूपात देऊ.